नमो नमः. अस्मिन् नूतनतासिकायां सर्वेषां सुस्वागतम्. प्रथमं सर्वेभ्यः छात्रेभ्यः शिक्षकदिनस्य हार्दिकाः शुभाशयाः. विद्यार्थी मित्रांनो, आठवीच्या या नवीन तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे 8.1 संबंधवाचका, 8.2 कुत्र अस्ति आणि 8.3 सहाय्यका. म्हणजे एकाच धड्याचे असलेले हे उप तीन प्रकार आपल्याला सलग पाहायचे आहेत. तर यापुढील माहिती आपण PPTच्या माध्यमाने आपण जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवीच्या संस्कृत विषयाच्या तासिकेसाठी इथे आहोत. घटक आपल्याला पाहायचा आहे 8.1 संबंधवाचका, 8.2 कुत्र अस्ति, 8.3 सहाय्यका. कशासाठी पाहायचा आहे हा घटक? तर अनुक्रमे संबंधवाचकाद्वारे षष्ठी विभक्ती, कुत्र अस्तिद्वारे सप्तमी विभक्ती आणि सहाय्यकाद्वारे आपल्याला तृतीय विभक्तींचा वापर कसा करायचा ते पाहायचं आहे. तर आपण आता पुढे जाऊया. तासिका पूर्ण होतेवेळी तुम्हाला संबंध दर्शवण्यासाठी षष्ठी विभक्ती वापरतात हे अवगत होईल. त्याचबरोबर कालाधिकरण आणि स्थलाधिकरण म्हणजे जागा दाखविणे आणि वेळ दाखविणे या दोन गोष्टींसाठी आपल्याला सप्तमी विभक्तींचा वापर कसा होतो हे सुद्धा कळेल. आणि क्रियेचं साधन म्हणजे करण असतं आणि ते दर्शवण्यासाठी तृतीया विभक्ती वापरावी लागते हे सुद्धा आपण पाहूया आणि अधिक मौखिक सरावाद्वारे त्याचं दृढीकरण करण्याचा प्रयत्न करूया. तर पहिल्या घटकाला वेळ न लावता सुरुवात करूया. पहिला घटक आहे आपला संबंधवाचक.
मानव जीवनम नैकाः संबंधाः वर्तन्ते. आपल्या जीवनामध्ये अनेक संबंध आहेत, वेगवेगळे संबंध आहेत. जसं नाते आहेत, अधिकार आहे, मालकी आहे, या सगळ्या गोष्टींना आपण संबंधाद्वारे दाखवतो. जसं माझं पुस्तक, तुझं घर, त्याची वही, ह्या सुद्धा संबंध दर्शवणाऱ्या गोष्टी आहेत. तर त्यापैकी काही संबंधांचा अभ्यास आपल्याला या पाठात करायचा आहे. सर्वप्रथम पहिला आपला तक्ता पाहूया. अत्र पिता तथा पुत्रः संबंधस्य नामधेयानि वर्तन्ते. प्रथमः तालिकायां पितॄणां नामधेयानि, अन्यत् तालिकायां पुत्राणां नामधेयानि. पहिल्या तालिकेमध्ये तुम्हाला वडिलांचे नावं दिसतील, जसं दशरथः, रावणः, धृतराष्ट्रः, रामः, भीमः. आणि दुसऱ्या तालिकेमध्ये तुम्हाला रामः, मेघनादः, दुर्योधनः, लवः, घटोत्कच हे अनुक्रमे त्यांच्या पुत्रांची नावं दिसतील. तर आता हे कसं आहे ते आपण पाहूयात जरा. या चित्राकडे लक्ष द्या. एषः महाराज दशरथः, एषः भगवान रामः. तर्हि कस्य पुत्रः रामः? राम कुणाचा मुलगा आहे बरं? तर दशरथस्य पुत्रः रामः. दशरथस्य पुत्रः रामः. शब्दामध्ये काय फरक झाला तो लक्षात घ्या. दशरथचा दशरथस्य झालाय. आता हाच जर प्रश्न उलटा विचारला तर कस्य पिता दशरथः, दशरथ कोणाचे वडील आहेत? तर याचं उत्तर आपण वेगळ्या पद्धतीने देणार. आपण उत्तर देणार रामस्य पिता दशरथः. रामस्य पिता दशरथ. इथं रामचं रामस्य झालंय, वरती दशरथाचं दशरथस्य झालंय. हा बदल विशेष लक्षपूर्वक पहा. पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. एषः रावणः, एषः तस्य पुत्रः मेघनादः. तर्हि कस्य पुत्रः मेघनादः? रावणस्य पुत्रः मेघनादः. उलट प्रश्न विचारूयात, कस्य पिता रावणः? तर्हि मेघनादस्य पिता रावणः. पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एषः धृतराष्ट्रः, एषः तस्य पुत्रः दुर्योधनः. तर्हि कस्य पुत्र दुर्योधनः? धृतराष्ट्रस्य पुत्रः दुर्योधनः. उलट प्रश्न विचारूया पहिला जर का, कस्य पिता धृतराष्ट्रः? तर्हि दुर्योधनस्य पिता धृतराष्ट्र. आता पुढच्या उदाहरणामध्ये तुम्हाला आणखी सहजता होईल. एषः रामः एतौ तस्य पुत्रौ लवः कुशः च. इथे फक्त लवचं नाव आलेलं आहे, तर तो आपण उदाहरणामध्ये वापर करूया. कस्य पुत्रः लवः, तर्हि रामस्य पुत्रः लवः. कुशः साठी विचारलं तर कस्य पुत्रः कुशः, तर रामस्य पुत्रः कुशः. हाच प्रश्न उलट केला तर कस्य पिता रामः, तर्हि लवस्य वा कुशस्य पिता रामः. आता शेवटचं उदाहरण या तालिकेतलं. एषः भीमः तस्य पुत्रः घटोत्कचः. तर्हि कस्य पिता भीम, कस्य पुत्रः घटोत्कचः, कोणाचा मुलगा आहे घटोत्कच? तर भीमस्य पुत्रः घटोत्कच. उलट प्रश्न करूया, कस्य पिता भीमः, तर्हि घटोत्कचस्य पिता. या सर्व उदाहरणांमध्ये दशरथचा झालेला दशरथस्य, रावणचा झालेला रावणस्य, धृतराष्ट्राचा धृतराष्ट्रस्य, रामचा रामस्य, भीमचा भीमस्य हा बदल लक्षात ठेवावा लागतो. आता आपण आणखी पुढच्या उदाहरणाकडे वळूया. आता दुसऱ्या पद्धतीचा संबंध आपल्या समोर येईल, तो म्हणजे अत्र कानि ग्रंथनामधेयानि वर्तन्ते, तर तर्हि अन्यत् तालिकायां कविवराणां नामधेयानि वर्तन्ते. ग्रंथ आहेत आणि ग्रंथ ज्यांनी रचले ते कवी आहेत, त्यांचे नाव आहे. पहिल्या उदाहरणाप्रमाणे अन्योन्य संबंध नाहीये, म्हणजे जसं याचा मुलगा हा तर कोणाचे वडील कोण असं जे आपण विचारलं तसं इकडं अन्योन्य संबंध नाही, इथं एकतर्फी संबंध आहे की या काव्याचे कवी हे आहेत. पहिलं उदाहरण पाहूया. एषः महर्षी वाल्मिकी. वाल्मिकी कस्य काव्यस्य कविः? तर्हि रामायणस्य कविः वाल्मिकीः. रामायण या ग्रंथाचे कवी वाल्मिकी आहेत, म्हणून रामायण या शब्दाचं रामायणस्य झालंय ते लक्षात घ्या. अत्र महर्षि वेदव्यास भगवान गणेश लेखनिक वर्तते. कस्मिन् ग्रंथस्य कथा एषा, कोणत्या ग्रंथाची गोष्ट आहे बरं ही? तर ही आहे महाभारताची. महाभारतस्य कविः व्यासः. महाभारताचे कवी कोण आहेत? व्यास आहे. एषः तु कवी कुलगुरु कालिदास. संस्कृत साहित्यसृष्टीतली आजोड व्यक्तिमत्व म्हणजे कालिदास. त्यांनी जे 7 काव्य रचले त्यातलं प्रधान काव्य कोणतं आहे? रघुवंश. रघुवंशाचे कवी कालिदास हे कसं म्हणणार आपण? रघुवंशस्य कविः कालिदासः.
शेवटचं उदाहरण, एषः भक्तराज जयदेवः. हे भक्त कवी परंपरेतले कवी आहेत जयदेव नावाचे, त्यांचं गीत गोविंद नावाचं काव्य प्रसिद्ध आहे. तर मग कस्य कविः जयदेवः? तर्हि गीत गोविंदस्य कविः जयदेव. इथं रामायणचं झालेलं रामायणस्य, महाभारतचं झालेलं महाभारतस्य, रघुवंशाचं झालेलं रघुवंशस्य आणि गीत गोविंदाचं झालेलं गीत गोविंदस्य, हा बदल लक्षात ठेवावा लागेल. पुढच्या संबंधांकडे आता आपण वळूयात. पुढचा तालिकेतला संबंध आहे पती ही पत्नी. हा अन्योन्य संबंध आहे, म्हणजे कोणाचा पती कोण आणि कोणाची पत्नी कोण, अशा पद्धतीचे दोन्ही प्रश्न इथे विचारले जातील. पहिल्या उदाहरणाकडे जाऊया. ओळखीचे उदाहरण आहे, एषः प्रभू रामः माता सीताच. तर्हि कस्य पत्नी सीता? रामस्य पत्नी सीता. आता हा बदल तुमच्या लक्षात येत चाललेला असेल की मागच्या वेळेस जो बदल झालेला आहे प्रत्येक ठिकाणी तद्वतच हा बदल आहे, काही त्यात विशेष वेगळं काही नाही. पुढचा प्रश्न आहे कस्याः पती राम. इथे सीतायाः पती राम. फरक कुठे झाला की राम हा शब्द पुल्लिंगी आहे आणि सीता हा शब्द स्त्रीलिंगी आहे, म्हणून त्यांच्या रूपामध्ये थोडासा फरक आहे. रामचं रामस्य झालं पण सीताचं सीतास्य नाही होत, त्याचं होतं सीतायाः. पुढे जाऊया. एषः रामस्य भ्राता लक्ष्मणः तथा सीतायाः भगिनी उर्मिला. कस्य पतिः लक्ष्मणः? तर्हि कस्य पत्नी उर्मिला? तर्हि लक्ष्मणस्य पत्नी उर्मिला. कोणाची पत्नी बरं उर्मिला? तर लक्ष्मणाची. उलट प्रश्न विचारला तर कस्याः पती लक्ष्मणः? उर्मिलायाः पतिः लक्ष्मणः. पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एष भगवान विष्णू माता लक्ष्मी अन्यत नामधेयम एषा रमा एषा माधवः. तर्हि कस्याः पतिः माधवः? रमायाः पतिः माधवः. पहिला प्रश्न विचारूया, कस्य पत्नी रमा? तर्हि माधवस्य पत्नी रमा. तर हे सांगा बरं, हे आहेत भगवान शिव माता पार्वती. कस्य पत्नी पार्वती? तर्हि शिवस्य पत्नी पार्वती. कस्याः पतिः शिवः? पार्वत्याः पतिः शिव. इथं पार्वती शब्दाचं रूपांतरण थोडंसं बदललेलं आहे, ते लक्षात घ्या. रमाचं रमाया झालं, उर्मिलाचं उर्मिलाया झालं, पण पार्वतीचं पार्वत्याः झालं, जोडाक्षरात तिथे आलेलं आहे. हा बदल विशेष लक्षपूर्वक पहा. शेवटचं उदाहरण, महाराष्ट्राचं कुलदैवत भगवान पांडुरंग माता रुक्मिणी. कस्य पत्नी रुक्मिणी? तर्हि विठ्ठलस्य पत्नी रुक्मिणी.
कस्याः पतिः विठ्ठल, तर्हि रुक्मिण्याः पतिः विठ्ठल. तर अशा प्रकारे संबंधवाचकाच्या या तीन तालिकांमधून तुम्ही वेगवेगळे संबंध पाहिले. इथे सगळे संबंध संपतायत का? नाही. संबंधवाचकाचा पुढचाही एक प्रकार शिल्लक राहतो जो स्वतःच्या बाबतीत आहे, म्हणजे माझे तुझे. आपण जेव्हा स्वपरिचय पाहिला पहिल्या पाठामध्ये तेव्हा डॅश डॅश इति मम नामधेयम, माधवः इति मम नामधेयम असं म्हणताना आपण स्वतःच्या नावाचा उल्लेख करताना मम हा शब्द पाहिलेला आहे, तो सुद्धा संबंधवाचक आहे. मम म्हणजे माझे आणि तव म्हणजे तुझे. त्याचेच काही वाक्य इथं दिलेले. एषा मम पाठशाला, ही माझी पाठशाळा आहे. एषा तव पाठशाला, ही तुझी शाळा आहे. एषः मम स्यूत, ही माझी पिशवी आहे, माझं दप्तर आहे. एतस्य वर्णः नील, याचा वर्ण निळा आहे. एषा तव कुपी, ही तुझी बाटली आहे पाण्याची. एतस्याः वर्णः रक्त, हिचा रंग काय आहे? लाल आहे. रक्त म्हणजे लाल. तद्वतच त्याचा आणि तिचा या शब्दांचा सुद्धा संबंध वाचकांमध्ये समावेश आहे. जसं सह बालकः, तो मुलगा आहे. तत् तस्य पुस्तकम, ते त्याचे पुस्तक आहे. इथं त्याचे हा शब्द संबंधाचा निदर्शक आहे. पुस्तकस्य नाम आमोदः, पुस्तकाचे नाव आमोद आहे. इथं पुस्तकस्य हा शब्द सुद्धा संबंधवाचक आहे. सा तस्य लेखनी, ती त्याची लेखनी आहे, तो म्हणजे तो त्याचा पेन आहे. तस्याः वर्णः कृष्ण, त्याचा त्या लेखनीचा रंग काळा आहे. म्हणजे हे सगळे सुद्धा संबंधामध्येच मोडतात. शेवटचं उदाहरण हे तसंच आहे. सा महिला, ती महिला आहे. तस्याः शाटिका पीता, तिची साडी पिवळी आहे. आणि तस्याः स्यूतः कृष्ण, तिची पिशवी काळी आहे. तर हे संबंधवाचकाबाबतचे सर्व तक्ते आपण इथं पाहिलेले. याचा अधिक सराव आपण जेव्हा पुढच्या फलकाकडे जाऊ आपण आपल्या व्हाईट बोर्डकडे तेव्हा पाहू. पण आता मात्र आपल्याला पाहायचं आहे पुढचा घटक, तो आहे कुत्र अस्ति. आधी हे सगळे घटक आपण PPT मध्ये पाहून घेऊयात आणि मग पुढे जाऊया. कुत्र अस्ति, आता मराठीतलं कुत्र आणि संस्कृतमधलं कुत्र एक नाही बरं. मराठीमधलं कुत्र तुम्हाला वेगळं वाटेल, परंतु इथलचं मात्र कुत्र म्हणजे कुठे, व्हेअर. तर कुत्र अस्ति, कुठे आहे. कुठे आहे हा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा त्यातून जे आपल्याला प्राप्त होतं ते असतं त्या वस्तूचं स्थान. म्हणजे जसं आता पुस्तक कुठं आहे, तर पुस्तक टेबलवर आहे, पुस्तक आसंदावर आहे. इथं आपल्याला पुस्तकाची जागा कळाली.
बोटं कुठं आहेत? बोटं हातावर आहेत. इथं बोटांची जागा कळाली. तद्वत कुठे आहे असं विचारलं की आपल्याला स्थान निर्देश होतो, त्याला म्हणतात स्थलाधिकरण. उदाहरणात पहा, फलम कुत्र, कुठं आहेत फळं? झाडावर, म्हणून मग फलम वृक्षे असती, फळ झाडावर आहेत. कुपी कुत्र असती, बॉटल कुठं आहे, बाटली कुठं आहे? कुपी स्यूते असती, ती दप्तरात आहे. चंद्रः कुत्र, चंद्रः गगने. आणि चंद्रयानः कुत्र, चंद्रयानः चंद्रे, चंद्रयान हे चंद्रावर आहे, म्हणजे जागा दर्शवली जाते. मीनाः कुत्र तरंती, मासे कुठे पोहतात? मीनाः जले तरंती, मासे पाण्यात पोहतात. या सगळ्या शब्दांमध्ये आपल्याला भेटलंय स्थान निर्देश. शब्दामध्ये काय रूपांतरण होतं ते या म्हणजे तक्त्याच्या माध्यमातून लक्षात घ्या. विद्यालयाचं विद्यालय, हस्तचं हस्ते. आधीच्या याच्यात काय होत होतं संबंधवाचकामध्ये? विद्यालयस्य हस्तस्य, इथे मात्र वेगळं आहे. विद्यालय, हस्ते, फलके, मार्गे, पर्वते, आसंदे, घटे, करणे, अशा पद्धतीचा बदल आहे. हा लक्षात घेण्यासारखा आहे. आता विद्यालय, हस्तबालक या सगळ्यांमध्ये एक समान गोष्ट ही आहे की हे सगळे पुल्लिंगी शब्द आहेत. मग नपुंसकलिंगी शब्द आले तर काय करावं? मग हे पात्रम, द्वारम, मुखम, पुष्पम, फलम यांचं सुद्धा त्याच्यासारखंच करावं. जसं पात्रमचं पात्रे, द्वारमचं द्वारे, मुखमचं मुखे, पुष्पमचं पुष्पे. या दोघांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा भेद नाही. फरक पडेल पुढच्या तालिकेमध्ये. आता ह्या प्रश्नाकडे लक्ष द्या. मौक्तिक आणि कुत्र, मोती कुठे आहेत? मौक्तिका आणि मालायाम, मोती हे माळेमध्ये आहेत. मग माला शब्द स्त्रीलिंगी झाला, मग त्याच्यामध्ये फरक वेगळा आहे. तिथं माले नाही झालं, मौक्तिका आणि माले असं नाही होणार, तिथं काय होणार? मालायाम. या तक्त्याद्वारे तुम्हाला ते अधिक स्पष्ट होईल. मापिका मापिकायाम, नासिका नासिकायाम, नलिका नलिकायाम, पाठशाला पाठशालायाम, या पद्धतीनं त्याचा बदल आपण लक्षात घ्यायला हवा. मग आता काही इकारांत शब्द पण असतात, जसं आता नौका नद्याम वहती, नदीत नाव तरंगते, मग नदी हा शब्द इकारांत स्त्रीलिंगी आहे, मग तिथलचे बदल या तालिकेच्या द्वारे लक्षात घ्या. जसं कर्तरीचं कर्तर्याम, मार्जनीचं मार्जन्याम, लेखनीचं लेखन्याम, पुनःपुरणीचं पुनःपुरण्याम, तद्वत बाकीचे सुद्धा आहे. हे जे बदल आहेत हे महत्वाचे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. कुत्र अस्तिच्या बाबतीत एवढाच निर्देश आहे. आता आपण पुढच्या घटकाकडे वळूया, ज्याचं नाव आहे सहाय्यक. बघा, कुठलीही क्रिया करायची तर आपल्याला मदत लागते. जसं आता समजा लेखन करायचंय, कशाची मदत पाहिजे तुम्हाला? तुम्हाला लेखणीची मदत. म्हणजे लेखणी हे झालं क्रियेचं तुमच्या साधन, त्याला म्हणतात सहाय्यक.
तक्त्याद्वारे अधिक तुम्हाला ते स्पष्ट होईल. अत्र एषः शिक्षकः एषः फलके लिखति, केन लिखति, कशाच्या साहाय्याने लिहित आहेत ते? सह सुधाखंडेन लिखति, खडूने लिहित आहे, म्हणजे खडू हा झाला क्रियेचं साधन. अहम चरणेन ताडयामी, मी पायाने लाथ मारतोय, म्हणजे लाथ मारण्याचं साधन हे पाय आहे. अहम चमसेन खादामी, मी चमच्याने खातोय, इथं खाण्याचं साधन चमचा आहे. सा हस्तेन वादयती, ती हाताने वाजवते, इथं वाजवण्याचं साधन हात आहे. इथलचा सुद्धा फरक लक्षात घ्या. इथं आता स्य नाही झालंय, इथं ए नाही लागलंय, तर ए न लागलंय, म्हणजे सुधाखंडस्य नाही झालंय, सुधाखंडे नाही झालंय, आता झालंय सुधाखंडेन. हा बदल लक्षात घेणं आवश्यक आहे. चरणच चरणेन, चमसच चमसेन, हस्तच हस्तेन. पुढच्या तक्त्याकडे जाऊया. जसं मागे आपण पुल्लिंग नपुंसकलिंग पाहिलं तसंच इथं आहे. आता इथं काही नपुंसकलिंगी शब्द दिलेले आहेत. सह यानेन गच्छति. तर आता तुम्ही पाहू शकता की सुधाखंड पुल्लिंगी असून सुधाखंडेन आणि यान नपुंसकलिंगी असून यानेन, म्हणजे यांच्यात कुठल्याही प्रकारचा भेद होत नाही. अधिक सरावासाठी तुम्हाला काही शब्द खाली त्यांनी दिलेले करून पाहण्यासाठी. नेत्रमच नेत्रेण, वाहनमच वाहनेन, जलमच जलेन, असा त्याचा सराव आपण करून पाहायचा, म्हणजे ते अधिक दृढ होतं. हा, आता बदल जिथं होतो ती जागा परत आली. स्त्रीलिंगी शब्द, त्यात आकारांत आणि इकारांत. मग आकारांत मध्ये काय होईल? मापिकया. संबंधवाचकात काय झालं होतं? मापिकायाहा. सप्तमीमध्ये काय झालं होतं म्हणजे कुत्र अस्थिमध्ये मापिकायाम, आणि आता काय होतंय? मापिकया. अगदी काना मात्रा सुद्धा इथं चुकायला नको, कारण तो चुकला तर तुमचं ते शब्द चुकून जाईल. मापिकया झालं तर तृतीया आहे, मापिकाया केलं की तुम्ही गेले पंचमी षष्टीकडे, म्हणून त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहायचं. बालिका छुरिकया करता येते, छुरिका हा शब्द आहे तर छुरिकया झाला. माता वेलन्या रोटी का करते, वेलन्या लाटणं, वेलनी हा त्याचा इकारांत शब्द आहे, वेलन्या जोडाक्षरात आला. हा बदल लक्षात घ्या. बालकः कुप्या दुग्धम पिबती, इथं कुपीचं कुप्या झालंय. हे सगळे बदल लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. आता हे तर झालं समजा साध्या रचनेमध्ये, पण काही काही ठिकाणी आता काही क्रियेचं साधन नाहीये पण तरी सुद्धा तृतीया वापरावं लागेल. जसं आता हे दोन अव्यय आहेत, सह आणि विना, हे काही क्रियेचं साधन नाहीये. सह म्हणजे च्या सोबत आणि विना म्हणजे च्या शिवाय. म्हणजे आता तिथं पहिल्या वाक्यात पहा, मंदार निनादेन सह खेळती, मंदार निनाद सोबत खेळतो. आता खेळण्याच्या क्रियेचं साधन तर तो चेंडू आहे, त्याची तृतीया येईल ते ठीक आहे, कंदुकेन, पण ते नाही वापरलं त्यांनी. कोणासोबत खेळतोय त्याची तृतीया, म्हणजे सह म्हणल्यावर ज्याच्या सोबत येतं त्याची सुद्धा तृतीया वापरावी लागते. मराठीच्या अर्थात आपण त्याला षष्टीमध्ये नेतो की मी मित्राच्या सोबत खेळतो, पण इकडे मात्र तसं होत नाही, इकडे त्याची आपल्याला तृतीया करावं लागते. शिक्षिका छात्रयासह श्लोकम पठंती, विद्यार्थिनी सोबत श्लोक वाचते. नीला मोहिन्यासह पुस्तक, नीला मोहिनी सोबत पुस्तक वाचते. असंच विना अव्यय च्याशिवाय. मत्स्याः जलेन विना न जीवंत, मासे पाण्याशिवाय जगू शकत नाही. बालकः लड्डुकेन विना किमपि न खादति, मुलगा लाडूशिवाय काही खात नाही. वृद्धः उपनेत्रेण विना न पठति, वृद्ध मनुष्य चष्मा, उपनेत्र म्हणजे चष्मा, उपनेत्राशिवाय चष्म्याशिवाय वाचू शकत नाही. तर ह्या दोन वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत की जरी हे क्रियेचे साधन नसले तरी इथं सुद्धा आपल्याला तोच बदल करावा लागतो जो क्रियेच्या साधनात करावा लागतो. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं तीनही जे घटक आपण पाहिले त्या घटकांच्या माध्यमातून आता आपल्याला हे प्रश्न सोडवायचे. आता आपण तिन्ही नियम पाहिले, जसं आता जलचं जलस्य कसं होतं ते पाहिलं, जलचं जले कधी होतं ते पाहिलं, जलचं जलेन केव्हा होतं ते पाहिलं. आता या तीनही प्रश्नांमध्ये अनुक्रमे आपल्याला त्यांचा उपयोग करायचा आहे. पहिला प्रश्न आहे पहा, वाक्य आणि लिखत. इथं आता पहिला शब्द पहा, शर्करा. शर्करा म्हणजे साखर, स्वादः म्हणजे चव आणि मधुर म्हणजे गोड. साखरेची चव गोड आहे असं आपल्याला म्हणायचं. कशाची चव? साखरेची, म्हणजे हा संबंधवाचकाचा शब्द आहे. मग आपल्याला याचं रूपांतरण काय करता येईल सांगा बरं. बरोबर आहे, हा आकारांत शब्द आहे आणि याचं रूपांतरण काय होईल? शर्करायाः. काय होईल? शर्करायाः. बाकीचं वाक्य जशाला तसं, स्वादः मधुरः, साखरेची चव गोड आहे. त्याप्रमाणेच हे दोन वाक्य करायचे. यानस्य वेगः अधिक, यानाचा म्हणजे यान म्हणजे वाहन, वाहनाचा वेग जास्त आहे. इथे मुलगा युतक म्हणजे शर्ट आणि मलिनम म्हणजे मळका, मुलाचा शर्ट बळकट आहे. मग आता बालक आहे तर त्याचं काय होईल? बालकस्य. या तिन्ही शब्दांमध्ये लक्षात घ्या, हा पुल्लिंगी होता, हा नपुंसकलिंगी होता आणि हा स्त्रीलिंगी होता. आणि या तिन्हीचंही रूपांतर आपण वेगवेगळ्या प्रकारे पाहिलं. यानाचं झालं यानस्य, बालकाचं झालं बालकस्य.
हा कोणत्या मुद्द्यावरचा सराव होता? तर संबंधवाचक. आता दुसरा प्रश्न पहा, अर्थपूर्ण आणि वाक्य आणि रचना. अर्थपूर्ण वाक्य रचना. हे इथं सुद्धा शब्द आहेत, पर्वत, मंदिर, अस्ति, नास्ति. अस्ति म्हणजे आहे, नास्ति म्हणजे नाही. मग एक तर तुम्हाला असं म्हणायचंय पर्वतावर मंदिर आहे, किंवा तुम्हाला असंही म्हणायचंय पर्वतावर मंदिर नाही. तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, पण पर्वतावर ही जागा दाखवणं आवश्यक आहे. आहे म्हणा किंवा नाही म्हणा. मग आता जागा दाखवायची म्हणजे कोणतं आलं? कुत्र अस्ति. मग पर्वतचं काय होईल बरं? तिथं होईल पर्वते मंदिरम अस्ति म्हणा किंवा नास्ति म्हणा, जे तुम्हाला म्हणायचं ते म्हणा. असेल तर आहे, नसेल तर नाही, दोन्ही वाक्य तयार होतात. आता दूध साखर आहे नाही, म्हणजे दुधात साखर आहे म्हणायचंय तुम्हाला किंवा दुधात साखर नाही म्हणायचं, म्हणजे जागा दाखवली, अधिकरण आलं. मग इथं तुम्ही काय करणार परत? दुग्धे शर्करा अस्ति म्हणा किंवा नास्ति म्हणा, काही म्हणलं तरी तुमच्या इच्छेवर. याद्वारे आपण कशाचा सराव पाहिला? आपण पाहिला कुत्र अस्ति म्हणजे अधिकरणाचा. आता आपल्याला पाहायचा आहे तिसऱ्या मुद्द्याचा, सहाय्यका. मेलनम कुरुत. इथं दोन दोन शब्दांच्या जोड्या आपण समोर मांडलेल्या आहेत, त्यांच्या योग्य जोड्या आपल्याला लावायच्या. आता चरण याचं रूपांतर काय झालंय? यंत्रेण की चरणेन. आता हे तर अगदी इतका सोपा प्रश्न आहे की हा विचार नाही चूक आहे. चरणच आपण काय झालंय? चरणेन झालंय. आणि यंत्रमच काय झालंय? यंत्रेण झालंय. पण हा जो बदल आहे हा कशाचा आहे? सहाय्यकाचा आहे. म्हणजे चरणेन चलामी, मी पायाने चालतो, क्रियेचं साधन झालं. यंत्रेण कार्यम करोमी, यंत्राने मी काम करतो, हे त्याचं झालं. इकडे स्त्रीलिंगाचे उदाहरण दिले दोन. रोटिकाचं काय होईल? रोटिकया. आणि पुस्तिकाचं काय होईल? पुस्तिकया. तर हे सर्व बदल तुम्ही अधिकाधिक मौखिक सराव करा. पाठ्यपुस्तकामध्ये सरावासाठी अधिक शब्द दिलेले आहेत, अधिक कृती दिलेल्या आहेत. तर मला नक्की विश्वास आहे की तुम्ही अधिक सरावाद्वारे या घटकाचं दृढीकरण अधिक चांगल्या प्रकारे कराल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या दृकश्राव्य माध्यमाच्या द्वारे संबंधवाचक, अधिकरणवाचक आणि करणवाचक या तीनही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मला नक्कीच विश्वास वाटतो की तुम्हाला या गोष्टी समजल्या असतील आणि अधिक सरावाद्वारे तुम्ही या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात ठेवाल, विसरणार नाही. शेवटी माझा परिचय देऊन आजच्या तासिकेचं समापन करतो. मी माधव लक्ष्मीकांत चिंचोलकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वजीरखेडा, केंद्र हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणाहून आलेलो आहे. आणि तुम्हाला जे काही थोडं संस्कृत शिकवण्याचा प्रयत्न केलाय ते तुम्हाला अवगत हो अशी इच्छा बाळगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.